नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप शुभंकर, आपल्या Marathi Camp या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहोत. आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत राज्यातील न्यायालय, न्यायमूर्ती आणि त्यांची निवासस्थाने यासाठी आपल्या महामंडळाची महाराष्ट्र सुरक्षा बलाची सुरक्षा पुरवण्यात येणार आहे. त्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी आपला हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मुंबई उच्च न्यायालयापासून ते खंडपीठ कोल्हापूर सर्किट बेंच, राज्यातील जिल्हा न्यायालय व अन्य न्यायालय यांच्यासह न्यायाधीशांचे निवासस्थाने या ठिकाणी सुरक्षा रक्षक उपलब्ध करून <coughs> देण्यात येणार आहेत. यातील 4742 सुरक्षा रक्षक न्यायालयांसाठी आणि 3540 सुरक्षा रक्षक न्यायमूर्ती न्यायाधीशांच्या निवासस्थानासाठी नियुक्त केले जाणार आहेत. या सुरक्षा रक्षकांच्या वेतनासाठी आवश्यक 443,24,84,560 कोटी रुपयांच्या तरतुदीस या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. अतिशय मंत्रिमंडळ बैठकीत अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यामुळे मुंबईमध्ये जे महाराष्ट्र सुरक्षा महामंडळाचे जवान आता सध्या कार्यरत आहेत त्याला आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणजेच आपापल्या जिल्ह्यामध्ये बदली मिळण्याचे चान्सेस हे अतिशय प्रमाणात वाढलेले आहे मित्रांनो. अतिशय महत्त्वाची अशी अपडेट होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती भेटत असतात. तरी आपला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.